जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, सर्वात मोठी आणि शेवटची संधी मिळवून घेण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आता स्वतः नागपूर येथे यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की 10 जून 2024ला मुकुल भाऊ किनकर यांच्या पुढाकाराने पुन्हा एकदा सर्व विद्यार्थी नागपूर येथे संविधान चौकामध्ये सकाळी 10 वाजता 10 जूनला आंदोलनासाठी बसणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी सर्वांनी शांततेत आणि एकजुटीने तिथे यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आपण हे शेवटचा व्हिडिओ बनवत आहे, याचं कारण म्हणजे की खूप काही विद्यार्थ्यांनी आपल्याला रिक्वेस्ट केली आहे की सर एक व्हिडिओ बनवून द्या आणि आम्हाला एक संधी मिळवण्यासाठी एक हेल्प करा. आपल्याला माहिती आहे की सुरुवातीपासून आपलं चॅनल तुम्हाला सपोर्ट करत आहे, पण तुम्ही इतके हुशार आहात की तुम्हाला असं वाटते की घरी बसल्याने वयवाढ मिळेल. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या जे विचार होते त्या विचारावर तुमचं पाणी फिरलेलं आहे, म्हणजेच तुम्हाला वयवाढ अजून मिळालेली नाही. त्याचं कारण म्हणजे की आपण मुंबई इथे आंदोलन केलं, तिथे सुद्धा तुम्ही आले नाही. जिथे जिथे तुम्हाला बोलवण्यात आलेलं होतं आंदोलनाच्या मार्फत, तुम्ही तिथे तिथे आले नाही. ट्विटरवर तुम्हाला ट्विट करायला सांगितलं तेव्हासुद्धा तुम्ही केले नाही. आता तुम्हाला शेवटचा संधी आणि शेवटचं आंदोलन हे मुकुल भाऊ करणार आहे. जर तुम्ही 10 तारखेला आला नाही तर सरळ सरळ आंदोलन हे कॅन्सल होणार आहे आणि यापुढे वयवाढ हा मुद्दा बंद होणार आहे. कारण की एकट्या मुकुल भाऊ यांनाच गरज नाही आहे, तर अख्ख्या महाराष्ट्रातील जवळपास 1 लाख विद्यार्थ्यांचा हा प्रश्न आहे. बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, हे बॅनर आहे त्या दिवसचं, आपण पेन चेंज करून दाखवतो तुम्हाला. बघा, आवाज 1 लाखपेक्षा जास्त मुलांचा, वयवाढ घेतल्याशिवाय माघार नाही. पण ही माघार केव्हा नाही, जेव्हा तुम्ही जवळपास 1000 ते 1500 संख्या देणार आहात तेव्हाच ही तुम्हाला संधी उपलब्ध होऊन जाणार आहे. कारण की फुकट या जमान्यामध्ये काहीच मिळत नसते, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. आता तुम्हाला स्वतःच्या लाईफमध्ये जर पोलीस बनायचं असेल तर तुम्हाला स्वतः यायचं आहे. तुम्ही जर पश्चिम महाराष्ट्रात राहत असाल, कोकणमध्ये राहत असाल, मुंबईत राहत असाल, पालघरला राहत असाल, ठाण्यात राहत असाल, पुण्यात राहत असाल किंवा गडचिरोलीला राहत असाल, भंडाऱ्याला राहत असाल, सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र यायचं आहे. कुठे? नागपूर येथे संविधान चौकामध्ये यायचं आहे. ज्यांना संविधान चौक कुठं आहे ते माहीत नसेल तर नागपूरला कुठेही उतरला तिथे विचारायचं संविधान चौक कुठं आहे, तिथे तुम्हाला सर्व पोहोचून देईल. खूप काही दूर नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. सर्वांना तुम्ही मुंबईला जरी राहत असाल तर तुम्ही 12 तासात पोहोचता. तुम्ही जर पश्चिम महाराष्ट्रात राहत असाल तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही 17-18 तासामध्ये ट्रेनने पोहोचू शकता किंवा ट्रॅव्हल्सने जर आला तर 12 ते 13 तासामध्ये पोहोचू शकता. आता स्वतः तुम्हाला पोलीस बनायचंच नसेल तर आपण यापुढे काही बोलू शकणार नाही आहे. तर बघा, आता एकच महत्त्वाचं आहे, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की जर तुम्हाला हे बघा आतापर्यंत आपण काय काय काम केलं ते फोटोसुद्धा बघून घ्या. बघा आतापर्यंत कोणत्या कोणत्या आमदारांना, किती आमदारांना, कुठे कुठे मुकुल भाऊ स्वतः कुठे कुठे गेले आहेत हे बघा. मुकुल भाऊ तुम्हाला दिसू शकता, सोबत हार्दे सरसुद्धा आहेत. त्यानंतर बघा सुधीर मुनगंटीवार साहेबांना सुद्धा दिले. खूप काही आपण जवळपास 288 आमदारांना आपले निवेदनं दिले, पण कुठेच काम झालं नाही. त्याचं एकच कारण आहे की तुम्ही कुठेच संख्या दिली नाही. फक्त घरून व्हॉट्सअपला म्हणता की काम झालं काय, वयवाढ मिळाली काय, आणि स्वतः काही करत नाही. स्वतः विचारत असतात की वयवाढ मिळाली की नाही मिळाली, आता वयवाढ मिळणार नाही, काही काही विद्यार्थी असे सुद्धा म्हणतात. तर बघा, तुमच्या हातातच तुमची लाईफ आहे आणि तुम्हाला जर पोलीस बनायचं असेल तर तुम्हाला स्वतः पुढाकार घ्यावा लागणार आहे. यापुढे आपण तुम्हाला काहीच सांगू शकणार नाही आहे. फक्त 10 तारखेला या सर्व काही परमिशन मिळालेली आहे. तुम्हाला परमिशनचा सुद्धा कागद जर पाहिजे असेल तर मला सर्वांनी मेसेज करायचा आहे आपल्या व्हॉट्सअपला. व्हॉट्सअपचा नंबर तुम्हाला आपला टेलिग्रामवर मिळून जाईल. जर त्यांना पाहिजे असेल तर परमिशनसुद्धा मिळालेली आहे, सर्व परमिशन मिळालेली आहे पोलिसांकडून. फक्त आपल्याला शांततेत आपलं आंदोलन करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो 10 जून 2024ला. तर बघा, नागपूर येथे आंदोलन असणार आहे, शांततेत असणार आहे, सर्व काही परमिशन मिळालेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण काय काय काम केलं त्याचे हे तुम्हाला प्रूफसुद्धा दाखवत आहे. हे काहीच नाही, फक्त हे जेवढे त्या बॅनरवर मावले तेवढे त्यांनी छापलेले आहे. बघू शकता, हे त्या दिवसचं परिपत्रक म्हणा किंवा बॅनर म्हणा. आणि हे बघा, आतापर्यंत कुठे कुठे परिपत्रक दिले ते एक सॅम्पल दिलेलं आहे. काय चुकलं आमचं असा प्रश्न हे विचारत आहे विद्यार्थी, की आपण स्वतः माहिती आहे की 31 डिसेंबर 2023च्या आधी भरती काढण्यासाठी सांगितलेलं होतं किंवा आपली विनंती होती सरकारला, पण अजून त्यावेळेस भरती काही कारणास्तव निघाली नाही. 2-3 महिने लेट झाली आणि 2 ते 3 महिन्यानेच विद्यार्थ्याचे वय गेलेले आहे. फक्त 31 मार्च 2024पर्यंत सर्व विद्यार्थ्यांना एक संधी मागण्यात येत आहे विद्यार्थी मित्रांनो.
आपण वयवाढ मागत नाही आहे, भरती लेट निघाली म्हणून वयवाढ मागत आहोत. म्हणजे वयवाढ म्हणता येईल नाही, याला संधी म्हणायचं आहे. वयवाढ आपल्याला पाहिजेच नाही आहे, कारण की जर भरती 31 डिसेंबर 2023च्या आत जर निघाली असती तर आपल्याला हे गरज पडलीच नसती. फक्त भरती ही 2 ते 3 महिने लेट निघाल्यामुळे आपले विद्यार्थी काही एक एक दिवसाने, 2 दिवसाने, 3 दिवसाने, 10 दिवसाने, एका महिन्याने, 2 महिन्याने हे वयातून कटलेले आहे. म्हणूनच त्यांची आपण दुःख समजू शकतो, कारण की विद्यार्थी हे 4-4 5-5 वर्षापासून तयारी करत आहे आणि 1 ने 2, 3, 4 दिवसामुळे त्यांचं वय न बसल्यामुळे विद्यार्थी हे खूप टेन्शनमध्ये आलेले आहे. आणि यासाठी आपण एक प्रयत्न करतो आहे आणि मुकुल भाऊ यांच्या पुढाकाराने हे सर्व काही कार्य होत आहे. तर बघा, आता तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, संख्या द्यायची आहे नाही द्यायची आहे, आपण तुम्हाला इतकीच रिक्वेस्ट करू शकतो की स्वतः तुम्हाला जर पोलीस बनायचं असेल तर स्वतःच करावं लागणार आहे, नाहीतर आपण 10 तारखेचं आंदोलन हे कॅन्सल करणार आहोत जर तुम्ही संख्या 1000 प्लस दिली नाही तर. तर बघा, या व्हिडिओमध्ये इथपर्यंत, जास्त काही बोलणार नाही. तुम्हाला जर वर्दी मिळवायची असेल तर तुम्हालाच काहीतरी करावं लागणार आहे, कारण की आयतं काहीच मिळणार नाही आहे. आणि जे विद्यार्थी 13 तारखेची वाट बघत आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला काहीच भेटणार नाही आहे. तुम्हाला मी इथून सांगतो, तुम्हाला स्वतः काही करावं लागणार आहे. 13 तारखे जे विद्यार्थी म्हणताय ना की 13 तारखेला वयवाढ मिळणार आहे, ते मिळू शकत नाही. मी तुम्हाला इथे क्लिअर सांगून देतो, फक्त तो गृह विभागाला उत्तर देण्यासाठी आहे. तर त्याच्या भरोश्यावर जर तुम्ही बसला असाल आणि 13 नंतर आपल्याला वयवाढ मिळेल तर ते विसरून जा. तुम्हाला 10 तारखेला नागपूरला यायचं आहे म्हणजे यायचं आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. आता बघा, शेअर करा आणि लाईक करा म्हटलं की विद्यार्थी गप्प बसतात, तर यासाठी शेअर करा की व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल होईल. तर काळी कोणत्यामध्ये जे पण विद्यार्थी आहे वय वाढलेले किंवा ज्यांनी होप सोडलेली आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल, ते स्वतः नागपूर येऊ शकतील आणि त्यांना माहिती होईल की काहीतरी हालचाल होत आहे. तर सर्वांना व्हिडिओ शेअर करायचा आहे, लाईक करायचा आहे. लाईक केल्याने आम्हाला काही पैसे मिळत नाही, शेअर केल्याने काही आम्हाला पैसे मिळत नाही, फक्त तुमच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच आणि यानंतर पुढचा व्हिडिओ कधीच येणार नाही वयवाढसाठी. तर हा लास्ट व्हिडिओ आहे. आता बघा तुम्हाला काय करायचं आहे. धन्यवाद.